नमस्कार मित्रांनो, HURL म्हणजे हिंदुस्तान उर्वरक अँड रसायन लिमिटेड ही कंपनी हे गॅस त्याचे फर्टिलायझर जे आहेत, नीम कोटेड युरिया वगैरे याच्यामध्ये काम करणारी कंपनी आहे. आणि हे CIL, NTPC, IOCL, FCIL, HFCL यांची जॉईंट व्हेंचर आहे बेसिकली. यांचे प्रॉडक्ट्स आपण पाहिले, युनिट्स गोरखपूर, सिंद्री, बरौनी वगैरे या ठिकाणी आहेत. त्याच्याबद्दलची याच्यामध्ये एक अतिशय चांगली अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. खूप सगळ्या वॅकन्सीज त्यांच्याकडे आलेल्या आहेत. जेव्हा आपण त्यांच्या करिअर सेक्शनमध्ये जातो तेव्हा HURL invites applications in the executive cadre as well as non unionized supervisor on regular basis in various disciplines, contracts and materials, ammonia, urea, offsite and utilities, instrumentation, electrical and mechanical and UPH. He ji opportunity आहे ती आपण आज पाहणार आहोत. जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. Commencement of online registration of application 15 एप्रिलला सुरू झालेलं आहे. Closure of online registration of application 6 मेपर्यंत आपण अप्लाय ऑनलाईन करू शकतो. 6 मेला संध्याकाळी 5 वाजता. Last date of printing your application is 6th of May 5 वाजता. आणि हे सगळे जे आहे त्याचे आपण डिटेल्स पाहणार आहोत. इकडे डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्याला ही फाईल ओपन होते. हिंदुस्तान उर्वरक अँड रसायन लिमिटेड HURL हे जॉईंट व्हेंचर आहे. जसं आपण बोललो, IOCL, Indian Oil Corporation of India, NTPC, Coal India with Fertilizer Corporation of India Limited, Hindustan Fertilizer Corporation Limited, with a prime objective to हे energy efficient natural gas based fertilizer complex जे आहेत, अमोनिया, युरिया 2200 MPT NTP MTPD ammonia आणि 3850 MTPD urea यांचे नीम कोटेड युरिया याची जी कंपनी आहे याची सगळी काळजी किंवा मॅन्युफॅक्चरिंग हे ऑर्गनायझेशन करते. यांच्याकडे जे अपॉर्च्युनिटी आहेत ते आपण पाहूया. यांचे तीन प्लांट्स आहेत, गोरखपूर उत्तर प्रदेश, सिंद्री झारखंड आणि बरौनी बिहार. याची जी अपॉर्च्युनिटी आहेत एक्झिक्युटिव्ह, त्याच्यामध्ये दोन सेक्शन त्यांनी केलेले आहेत, एक्झिक्युटिव्ह आणि नॉन एक्झिक्युटिव्ह, नॉन युनियनाइज्ड. एक्झिक्युटिव्हमध्ये बेसिकली सगळ्या सगळ्या ज्या कॅटेगरी आहेत, सिनियर, ज्युनियर, सगळ्यांच्या संधी इकडे उपलब्ध आहेत. क्वालिफिकेशनसाठी जो एक्सपिरियन्स आहे तो पण तुम्हाला 2 वर्षापासून 12 वर्ष, 14 वर्षापर्यंत असेल तरी पण तुम्ही वेगवेगळ्या स्टेजला अप्लाय करू शकता. त्या ज्या स्टेजेस आहेत त्या आपण बघूया सुरुवातीला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की काय प्रकारचे ह्या ज्या स्टेज आहेत. Junior engineering assistant second grade 2 याचा 8,20,000 वार्षिक पगार आहे. इंजिनियर स्लॅश ऑफिसर 14,20,000 वार्षिक पगार आहे. सिनियर इंजिनियर 15.90 लाख वार्षिक, 15.90 लाख वार्षिक पगार आहे. असिस्टंट मॅनेजर 17.70, डेप्युटी मॅनेजर 21.30, मॅनेजर 26.50, senior manager 30.30 आणि ॲडिशनल चीफ मॅनेजर 34.10 लाख प्रतिवर्ष. याच्यामध्ये आपण जे बेसिकली सगळेच हे जे वरच्या वर अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट पण खूप जास्त आहेत, 6, 7, 8, 10, 15 वर्ष वगैरे. सुरुवातीच्या ज्या खाली आहे तिकडे 2 वर्ष, 4 वर्ष, 6 वर्षापर्यंतची एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेली आहे. तर ज्या संधी आहे त्याच्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया.
पहिली जी आहे ती manager contracts and materials, upper age limit 40, number of vacancies 2 आणि 12 वर्षांचा अनुभव पाहिजे. याच्यामध्ये diploma, full time PG diploma, त्याबरोबर full time MBA, engineering degree, या सगळ्या ज्या एज्युकेशन क्वालिफिकेशन आहेत त्या आपण कमी ज्या एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट आहे त्याच्याकडे बघूया. हे जे दोन आहे, इंजिनियर अमोनिया, 8 वॅकन्सीज आहेत आणि 30 वर्ष एज लिमिट आहे. त्याच्यामध्ये दोन वॅकन्सीज, 2 वर्षाचा अनुभव त्यांना हवा आहे. Full time engineering degree in chemical slash chemical technology with a minimum of 60% marks, experience in ammonia plant operation in fertilizer industry. Candidate should be conversant with DCS, ESD system and troubleshooting. याचा अर्थ माहीत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला बघावं लागेल. किंवा केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये जे मुलं आहेत त्यांना ते जाऊन समजेल लगेच. या ज्या खालच्या अपोजिट आहेत, असिस्टंट मॅनेजर 7 वर्षाचा अनुभव पाहिजे, डेप्युटी मॅनेजर 9 वर्षाचा अनुभव पाहिजे, इंजिनियर अगेन 2 वर्षाचा अनुभव, 7 वॅकन्सीज आहेत. Full time engineering degree in chemical and chemical technology, urea सेक्शनमध्ये ही अपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर 4 वर्ष, हे 2 वर्षाचा परत आपण पाहूया. O and यूमध्ये ज्या 8 वॅकन्सीज आहेत त्याच्यामध्ये 2 वर्षाचा अनुभव पाहिजे त्यांना. Full time degree, engineering degree in chemical and slash chemical टेक्नॉलॉजीचा गरज आहे. इन्स्ट्रुमेंटेशन त्यामध्ये अगेन 5 वॅकन्सीज आहेत आणि 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. त्याच्यामध्ये full time regular engineering degree in instrumentation slash instrumentation and control, electronics and instrumentation, electronics instrumentation and control, industrial instrumentation, process control instrumentation वगैरे वगैरे ह्या संधी आहेत. हे सगळं अवश्य पाहून घ्या. इलेक्ट्रिकलमध्ये 7 वॅकन्सीज आहेत, 2 वर्षाचा अनुभव हवा आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिग्री हवी आहे. त्यानंतर 16 वर्षाचा जो आहे ॲडिशनल चीफ मॅनेजर, एकच पोस्ट आहे ज्याला पगार सगळ्यात जास्त होता, 16 वर्षाचा अनुभव हवा आहे आणि full time engineering degree in chemical tech or chemical technology or mechanical with minimum of 60% marks. तर अशा प्रकारे ह्या सिनियर मॅनेजरच्या अगेन 14 वर्षाचा अनुभव हवा आहे, मॅनेजर 12 वर्ष. त्यानंतर नॉन युनियनाइज्ड सुपरवायझर जे आहेत, ही जी बी सेक्शन आहे त्याच्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सीज 25 आहेत, 5 वर्षाचा अनुभव हवा आहे. त्यानंतर त्यामध्ये डिप्लोमा जर तुमचा असेल केमिकल टेक्नॉलॉजी किंवा केमिकल प्रोसेस टेक्नॉलॉजीमध्ये, किंवा तुम्ही BSc केलेलं असेल 3 वर्षाचा full time course physics, chemistry आणि मॅथमॅटिक्समध्ये, तरी तुम्ही क्वालिफाय करू शकाल. त्यानंतर दुसरी अपॉर्च्युनिटी ही urea plant handling UPH operations, 5 vacancies आहेत, 5 वर्षाचा अनुभव हवा आहे. 3 वर्षाचा full time diploma in mechanical slash chemical असला तरी तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. ह्या बाकी संधी हे सगळं तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल 5, 3, 4 आणि 10 वॅकन्सीज आहेत, प्रत्येकी 5 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. तर ह्या सगळ्या अपॉर्च्युनिटीज उपलब्ध आहेत. जे तुम्ही जो कोर्स केलेला असेल तो युनिव्हर्सिटी, इंडियन युनिव्हर्सिटी किंवा recognized by AICTE or UGC इकडूनच केलेला असला पाहिजे. फुल टाईम आणि रेग्युलर कोर्सेस असला पाहिजे. त्यानंतर CGPA वगैरे डिटेल ज्यांनी दिलेले आहेत, हे तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन काही नाही आहे. फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट, तुम्हाला फिजिकल फिटनेसची टेस्ट तुमची होईल. त्यानंतरच तुम्हाला जर तुम्ही मेडिकली फिट असाल तरच पुढची सगळी प्रोसेस केली जाईल. पगाराचे आपण सुरुवातीलाच पाहिलेलं आहे. Medical insurance cover to employees and their dependent family will be covered over and above CTC. या CTCच्या वर मेडिकल इन्शुरन्स तुम्हाला मिळेल एक्स्ट्रा. त्यानंतर how to apply, general information instructions. Application should be submitted online on the website https://jobs.hurl.net.in. म्हणजे इथे जाऊन आपण सबमिट करू शकतो. तुम्ही जर ऑलरेडी रजिस्टर्ड असाल तर इथे लॉग इन करून तुम्हाला पासवर्ड टाकल्यानंतर पुढची सगळी प्रोसेस ओपन होईल. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्हाला इकडे जाऊन क्लिक टू रजिस्टर केल्यानंतर रजिस्टर करण्यासाठी पूर्ण पेज ओपन होईल आणि मग तिकडे तुम्ही हे सगळे डेटा जे आहे, Basic data, photo signature, experience, qualification details, preview, final वगैरे हे सगळं डिटेल देऊन तुम्ही तो कंप्लीट करू शकाल. त्यानंतर नॉन युनियनाइज जो बी सेक्शनमधले ज्या ऑपॉर्च्युनिटीज होत्या, नॉन युनियनाइज सुपरवायझर रिक्रुटमेंट, त्याच्यामध्ये रिटन किंवा CBT test होण्याची शक्यता आहे. Cut off of determining the age limit 30 March रोजी जो काही कट ऑफ असेल तो तुम्हाला ग्राह्य धरला जाईल. त्यानंतर जे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे त्याचे जे फाईल टाईप आणि फाईल साईज आहे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. हे बाकीचं तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला. याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो होता तो हा जो मुद्दा आहे, candidate must be working as on the cut off date. म्हणजे तुम्ही कट ऑफ डेटपर्यंत कुठेतरी कामाला असले पाहिजे. तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन ग्राह्य धरलं जाणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारे हे जे टाईमलाईन्स आहेत, last start date of application 15 April आणि last date of submitting application 6 May, cut off for calculating age and experience 31 March आहे. तर तुम्ही अवश्य इकडे जाऊन तुम्ही अवश्य ॲप्लिकेशन सबमिट करा, जेणेकरून पुढची जी प्रोसेस आहे त्याच्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला तुमच्या ईमेलवर कळवण्यात येतील HURLकडून आणि मग पुढचे सगळे प्रोसेस तुम्हाला फॉलो करता येईल. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू आणि सर्वांना याचा फायदा होईल. धन्यवाद.